नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. तुम्हाला माहिती आहे, आपण लेटेस्ट अपडेट घेऊन येत असतो, नोटिफिकेशन घेऊन येत असतो. काही जर इम्पॉर्टंट माहिती असेल तर ती विद्यार्थ्यापर्यंत आपण पोहोचवत असतो. त्याच्यामुळे जे विद्यार्थी नवीन आहे आणि पहिल्यांदा चॅनलला आलेले आहेत त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ती जी घंटी आहे ती नक्की वाजवा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारचे अपडेट्स वेळेवर मिळत राहतील. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो छोटासा टॉपिक आहे आपला तो आहे पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग. याच्यामध्ये जे रिक्त पदं आहेत, जे वॅकन्सीज आहेत, ओके, तर त्या वॅकन्सीजबद्दल जे काही अपडेट आलेले आहेत त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. बऱ्याच विद्यार्थी मित्रांना ही पी डी एफ आता याच्या अगोदर ही माहिती झालेली असेल तरी आपण त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे ते बघूया. उपअभियंता, डेप्युटी इंजिनियर आणि सहाय्यक अभियंता, असिस्टंट इंजिनियर ग्रेड टू या दोन पर्टिक्युलर पोस्टसाठी, मग सिव्हिल आणि मेकॅनिकल अशा दोन्ही ब्रँचच्या विद्यार्थ्यांसाठी काय संधी असू शकते भविष्यामध्ये हे आपण बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आर टी आय जी आहे तर ती आर टी आय टाकल्या गेलेली होती कुठे, तर पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाशी संबंधित. तर तिथे जी आर टी आय टाकण्यात आलेली होती त्याच्यामधनं जी माहिती समोर आलेली आहे, ओके <coughs> सॉरी जी माहिती समोर आलेली आहे त्याच्यामध्ये बघा लेटेस्ट जे आहे, लेटेस्ट पर्टिक्युलर म्हणजे जून दोन हजार पंचवीस मधली ही माहिती आहे आणि त्या माहितीनुसार जे दोन वेगवेगळे संवर्ग आहेत, <clears throat> पहिला संवर्ग आहे उपअभियंता म्हणजेच डेप्युटी इंजिनियर स्थापत्य म्हणजे सिव्हिल, ओके, तर हे जे सिव्हिलसाठीच्या पोस्ट आहेत, ॲक्च्युअली आपण जर बघायला गेलो तर तिकडे एकूण मंजूर पदे एकशे पस्तीस आहेत, त्याच्यापैकी तीन पदे ही भरलेली आहे आणि वॅकंट जी पोस्ट आहेत तर एकशे बत्तीस जागा आहे डेप्युटी इंजिनियर सिव्हिलच्या. कुठे, तर आपण आता ज्याबद्दल बोलतोय ते म्हणजे पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागामध्ये. त्याचे काय रोल्स रिस्पॉन्सिबिलिटीज असतात याच्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ तयार करणार आहोत. ओके, तर एकशे बत्तीस वॅकन्सी तिथे आहे, रिक्त पदे आहेत सिव्हिलसाठीच्या विद्यार्थ्यांसाठी. त्याच्या व्यतिरिक्त मग हे जे एकशे बत्तीस पदं आहेत हे वेगवेगळ्या, ज्याला महाजीवन प्राधिकरण म्हणतो आपण, ओके, त्यानंतर जिल्हा परिषद आहेत सत्याहत्तर वेगवेगळ्या, ओके, अशी एकूण एकशे वीस पदं आणि मेकॅनिकलचे म्हणजे उपअभियंता यांत्रिकी असे काही पदं त्याच्यामध्ये आहेत. ओके, दुसरा जो संवर्ग आहे तो आहे सहाय्यक अभियंता ग्रेड टू सिव्हिल, म्हणजेच ज्याला आपण असिस्टंट इंजिनियर ग्रेड टू म्हणतो, हे सुद्धा सिव्हिल आणि मेकॅनिकल दोघांनाही आहे. याच्यामध्ये जर बघायला गेलं तर एकशे नव्याण्णव पदं हे मंजूर पदं आहेत, त्याच्यापैकी एटी सेवन ही भरलेली पदं आहेत आणि रिक्त पदं आहेत बघा एकशे बारा.
ओके, आणि त्याच्या व्यतिरिक्त मेकॅनिकलची चौदा पदं ही वेगळी आहे. हे रिक्त पदं आहेत. आता तुम्हाला स्पेसिफिकली माहिती असेल की जे एकूण मंजूर पदे असतात त्याच्यापैकी काही भरलेली असतात आणि जी रिक्त पदे असतात त्याच्याबद्दलचा जो अहवाल आहे तो फायनान्स डिपार्टमेंट किंवा ज्याला आपण म्हणतो लेखा विभाग तिकडनंही मंजुरीसाठी केलेला असतो आणि त्याच्यामध्ये साधारणतः फिफ्टी पर्सेंट तरी ह्या मंजुरी त्याला मिळतेच मिळते. तर त्या अनुषंगाने जर ह्या जागा बघितल्या आपण तर याच्यामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी येणाऱ्या दिवसामध्ये ही चांगली ॲडव्हर्टाइजमेंट असणार आहे. या याच्यामध्ये हेही लक्षात घ्या की वेगवेगळ्या जिल्हा परिषदा असतील किंवा जीवन प्राधिकरण असेल तर याच्याशी संबंधित म्हणजेच काय तर पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाशी संबंधित खूप साऱ्या जागा ह्या वॅकंट आहेत आणि नक्की भविष्यामध्ये लवकरात त्या येण्याचे चान्सेस आहेत. ओके, तर ही अपडेट होती विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्याच्या व्यतिरिक्त जे विद्यार्थी पहिल्यांदा आता सुरुवात करणार आहे तर त्यांच्यासाठी P W D J E आणि W R D J E जे नुकतेच पासआउट झालेले आहेत विद्यार्थी यांना ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅचसाठी तुम्ही स्पेसिफिकली ही बॅच आपली जॉईन करू शकता. याच्यामध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांनी सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा याच्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. ओके, तसंच आपलं लेटेस्ट बारा हजार प्लस एम सी क्यू ज्याच्यामध्ये टेक्निकल नॉन टेक्निकल सगळे जे पर्टिक्युलर टॉपिक्स आहेत ते कव्हर होणार आहेत. येणं याच्या अगोदर ज्या काही एक्झामिनेशन झालेले आहेत टी सी एसच्या वगैरे तर त्याच्या विथ आन्सर की आणि एक्सप्लेनेशन, तर हे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असं हे एम सी क्यू बुक आहे विद्यार्थी मित्रांनो आणि हे मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही आमच्या वेबसाईटवरती जाऊन हे जे बुक आहे ते परचेस करू शकता. ओके, आणि लेटेस्ट याच्यामध्ये स्पेसिफिकली टी सी एस आणि I B P S पॅटर्ननी हे असणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व सरळ सेवा भरती असेल, आर आर बी जेई असेल, एस एस सी JE असेल, ओके, तर या सगळ्या पदांसाठी ह्या ज्या पर्टिक्युलर पदांसाठीची जी ॲडव्हर्टाइजमेंट येणार आहे त्याच्यामध्ये हे एक उपयुक्त बुक असणार आहे. आमच्या सगळ्या टेलिग्राम चॅनल्सला, यूट्यूब चॅनलला जॉईन करा, म्हणजे अशाच प्रकारची माहिती तुम्हाला मिळत राहील. ओके, तर thank you so much for watching this video. आणि जर तुम्हाला हे इन्फॉर्मेटिव्ह वाटलं असेल तर तुमच्या पाच मित्रांना या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. Thank you, thank you so much.